पहा विद्यार्थी मित्रांनो, नफा तोटावर आधारित हा प्रश्न आहे. साधा नफा तोटा. पहा, एक डझन केळीची किंमत 70 रुपये आहे. एक आपण केळी खातो की नाही, केळी आणतो विकत, तर एका फळ विक्रेत्याने 5 डझन केळी 300 रुपयाला विकून टाकली. म्हणजे त्यांनी काहीतरी आणली होती केळी. किती रुपये डझनने आणली होती? 70 रुपये डझन प्रमाणे. आणि विकली कितीला? 300 रुपयाला. तर त्याला या व्यवहारात नफा झाला की तोटा झाला? किती झाला? आपल्याला किती झाला विचारलेला आहे. नफा किती झाला किंवा तोटा किती झाला. पहा या उदाहरणामध्ये काय काय दिले ते अगोदर बघूया आपण. एक डझन केळीची किंमत किती आहे हो? एक डझन केळीची किंमत सांगा, किती रुपये डझन? 70 रुपये. एक डझन केळीची किंमत किती आहे सांगा सांगा? 70 रुपये. मग त्याने किती डझन केळी घेतली? 5 डझन. किती? 5 डझन केळीची किंमत सांगा आता. 5 डझन केळीची किंमत किती सांगा? 70 रुपयाला एक डझन, तर 5 डझनची गुणाकार करा. 5 0 0 5 5 7 35. किती रुपये? म्हणजे त्याने 70 रुपये डझन प्रमाणे केळी खरेदी केली असेल अगोदर, म्हणजे घेतल्या. केळीची एकूण किंमत किती झाली? 350 रुपये. म्हणजेच ही काय आहे? खरेदी किंमत. 350 रुपये काय आहे? खरेदी किंमत आहे त्याची, लक्षात ठेवा. आणि विकली किती रुपयाला हो? काय विकली किती रुपयाला? 300 रुपयाला विकली. म्हणजेच विक्री किंमत 5 डझन केळीची विक्री किंमत किती आहे? विकी म्हणजे विक्री किंमत 300 रुपये. पहा बरं, आपल्याला पाहिल्याबरोबर लक्षात येईल आता. 350 रुपयाला खरेदी केली आणि विकली कितीला? मग त्याला नफा झाला की तोटा झाला सांगा? 350 रुपयाला त्याने आणली आणि 300 रुपयाला विकली, तोटा झाला, नुकसान झालं त्याचं. म्हणजेच तोटा काढायचा आपल्याला. तोटा काढण्यासाठी काय करावं लागेल? तोटा बरोबर खरेदी किंमत, ख की म्हणजे खरेदी किंमत वजा विकी म्हणजे विक्री किंमत बरोबर. खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत म्हणजे घेतलेली किंमत 350 रुपये आहे आणि विकलेली किंमत किती आहे? 300 रुपये आहे. 350 मधून 300 गेले, 50 रुपये तोटा झाला. काय झाला? तोटा बरोबर 50 रुपये. या व्यवहारामध्ये त्याला नफा झाला का तोटा झाला? तोटा झाला. किती झाला? 50 रुपये तोटा झाला. आणि म्हणून पर्याय क्रमांक पहा ए मध्ये 50 रुपये नफा आहे, म्हणजे हा पर्याय होऊ शकणार नाही. 50 रुपये तोटा हा पर्याय होऊ शकतो. 25 रुपये नफा नाही किंवा 25 रुपये तोटा नाही. आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. या पद्धतीचा प्रश्न यापुढे तुम्ही अजिबात चुकणार नाही याची खात्री.